सध्या आरोग्य सेवा ही मुख्य समस्या बनली आहे. गावागावात आरोग्य सुविधांची कमतरता असताना रुग्णवाहिका वेळेत उपलब्ध न झाल्यामुळे कित्येक वेळा जीवितहानीसारख्या गंभीर घटना घडतात. अशाच प्रकारच्या परिस्थितीचा अनुभव कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांनी घेतला होता. एका महिलेला रुग्णवाहिका न मिळाल्यानं रिक्षामध्ये हालअपेष्टा सहन करत रुग्णालयात जावं लागलं. याच पार्श्वभूमीवर गावातील सामाजिक कार्यकर्त्या ज्योत्स्ना महेश विरले यांनी सामाजिक जबाबदारीचं भान ठेवत मोफत रुग्णवाहिका सेवा सुरू केली आहे. आज या मोफत रुग्णवाहिकेचे लोकार्पण कोल्हारे हद्दीतील धामोते येथे सामाजिक कार्यकर्त्या ज्योत्स्ना विरले यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला सरपंच महेश विरले, सामाजिक कार्यकर्ते पपेश विरले, मयूर पेरणे यांसह गावातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्योत्स्ना विरले या केवळ सरपंचांची पत्नी नसून त्या स्वतः सामाजिक कार्यकर्त्या आहेत. आपल्या पती सरपंच महेश विरले यांच्या सहकार्यानं त्यांनी गावासाठी अनेक विधायक कार्य केलेत. महिलांवरील अन्यायाविरोधात आवाज उठवत त्यांनी न्याय मिळवून दिलाय. त्याशिवाय गावातील शिक्षणप्रेम वाढावे म्हणून त्यांनी स्वतः लहान मुलांसाठी शाळा सुरू केली आहे. सरपंच महेश विरले यांनी सुरुवातीला गावातील महत्त्वाची पाणी समस्या दूर करण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत पाणी टंचाई दूर करण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यांच्या काळात रस्ते, वीज, पाणी यांसारख्या मूलभूत गरजांची पूर्तता करून गावात विकास कामात मोलाचा वाटा उचललाय. कोल्हारेसारख्या ग्रामीण भागात आजही आपत्कालीन स्थितीत रुग्णवाहिका मिळणं हे मोठं आव्हानच आहे. ही गरज ओळखूनच ज्योत्स्ना विरले यांनी ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्यामुळे आता परिसरातील रुग्णांना मोफत आणि त्वरित रुग्णवाहिका सेवा मिळू शकणार आहे.
आरोग्याच्या दृष्टीने जे जे काही उपक्रम मला राबवता आले ते ते मी आत्तापर्यंत करत आले. मोफत चष्मे वाटप झाले, आरोग्य तपासणी झाले, तसेच नेत्र तपासणी झाले. पण स्वतः मी आरोग्याकडे बारकाईने लक्ष देत आहे, कारण की आता आपल्या परिसरात अशा घटना घडल्या आहेत त्या मी खूप स्वतः अनुभवल्या आहेत. लोकांना रुग्णालयात जाण्यासाठी तात्काळ सोय नाही आहे, त्याच्यामुळे त्यांची गैरसोय होते. तसेच आपल्याला पैशांच्या बाबतीत त्यांची पिळवणूक होते. अशा बऱ्याचशा अडचणींना त्यांना सामोरे जावं लागतं. म्हणून मी आज या गोष्टीचा ॲम्ब्युलन्स आणण्याचा विचार केला आणि ते आज आपण आणले. तसेच मला खूप आज आनंद होत आहे की मी जर स्वतःची गाडी घेताना मला इतका आनंद नाही झाला तितकं मला आज हे ॲम्ब्युलन्स घेताना झालं आहे. कारण की हे जे वाहन आहे ते आज आपल्या सर्वांसाठी, रुग्णांसाठी व आपल्या नागरिकांसाठी उपयोगी व गरजू असणार आहे.
नमस्कार, मी काजल नवले. माझी अशी एक वेळ होती की म्हणजे डिलेवरीचा टायमिंग आलेला, त्यावेळेस 3 वाजता म्हणजे माझं पोट दुखायला लागलेलं. हॉस्पिटलमध्ये गेले इथे म्युनिसिपालिटीमध्ये, तिथे माझी ॲम्ब्युलन्सची गैरसोय झाली. तेव्हा मी या ज्योत्स्नाताईंना कॉल केलेला, तेव्हा त्यांनी माझी मदत केली आणि म्हणजे अशी वेळ पुन्हा कधी येऊ नये म्हणून ताईंतर्फे आणि महेशदादा यांच्यातर्फे आता मोफत रुग्णवाहिका म्हणजे याची उपलब्धता झाली, त्याच्यामुळे मी धन्यवाद करते.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.